पण हे परभणीलाच का एवढी म- म्हणजे दिरंगाई करायला काही कळायला मार्ग नाही. त्या संदर्भामध्येच आम्ही आज या ठिकाणी आलो आणि त्याच संदर्भामध्ये या ठिकाणी निवेदन आम्ही दिलेलं आहे.
बांधवांनो, सध्या आपण अ, परभणीमध्ये आहोत आणि कलेक्टर ऑफिसला या ठिकाणी काही मराठा बांधव या ठिकाणी निवेदन देण्यासाठी पोहोचलेले आहेत. अ, निवेदनाच्या माध्यमातून काय मागण्या त्यांनी केलेल्या आहेत आणि कलेक्टर साहेबांना ते काय म्हणून निवेदन देण्यासाठी आलेले आहेत, आपण ते विचारूया. डॉक्टर साहेब, अ, काय म्हणून निवेदन दिलेले आहे आणि काय सांगणार आहेत? तुमचं नाव सांगा.
हे हैदराबाद, मी डॉक्टर निलेश दळवे, सकल मराठा समाजाच्या वतीनं आम्ही सर्वजण कलेक्टर ऑफिसला या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो. हे हैदराबाद गॅजेटचा जी आर निघून बरेच दिवस झाले. मराठवाड्यामध्ये प्रत्येक अ, जिल्ह्याला एक स्पेशल कक्ष स्थापन करण्यात आला कुणबी नोंदी संदर्भामध्ये. पण आमच्या इथे कशामुळं हे रखडलं आहे? कुठलाही कक्ष नाही, कुठल्याही ट्रेनिंग नाही, कुठल्याही बाबतीतलं अ, काही हे नाही, सोयरसुतक नाही. तर त्या बाबतीमध्ये आम्ही आज कलेक्टर साहेबांना भेटून ह्या सर्व मागण्या ज्या आहेत त्या संदर्भामध्ये भेटून त्यांना निवेदन आम्ही त्या ठिकाणी दिलेलं आहे आता.
बरं, एकीकडे अ, जर बघितलं तर काही तरुण, अ, बालाजी भाऊ, तुम्ही तिथे सांगितलं की अ, म्हणजे अ, ज्यावेळेस आपल्याला समजा व्हॅलिडिटी काढायची आहे, त्यावेळेस पैसे मागितले जातात, त्यावेळेस काय काय अडचणी येत आहेत काय तुम्हाला?
अ, जेव्हा कुणबी प्रमाणपत्र आपण घेतो इथून आणि तिथं समजा आपण अ, समाज कल्याण ऑफिस जातो याच्यासाठी व्हॅलिडिटीसाठी, तर तिथले दोन अधिकारी आहेत, त्याचे नाव घेणार नाही मी, ते वारंवार पैसेच मागणी करत आहेत आपल्या मुलांसाठी. कारण कसे आता काय काय ॲडमिशन आहे, कोणाला नोकरीसाठी अर्ज दाखल करायचे कुणबी प्रमाणपत्र, तर ते संधी सापडले की ते पैसे मागालेत. आम्ही गेलो तिथं त्यांना बोलवतो, ते म्हणाले तर त्रुटीमध्ये याचा फॉर्म पडलेला आहे असं तसं कारणं उडावडी झालीत. तर हे न होता सरसकट त्यांनी ज्याचे ज्याचे दाखल झाले गॅजेट्स याच्यासाठी आपल्या अं, कुणबी प्रमाणपत्र व्हॅलिडिटीसाठी, तर ते देण्यात येईल. कारण पैशाची मागणी करून काय उपयोग नाही. कारण की आता जर याच्यानंतर जर पैसे जर नाही मागितले तर आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीने, परभणीच्या वतीने आम्ही तिथं आंदोलन करणार, त्यांनी जर नाही ऐकलं तर. तर आमची विनंती आहे की त्या दोन्ही अधिकाऱ्याला समाज कल्याणच्या की तुम्ही कोणाच मराठा बांधवाकडे पैशाची मागणी करू नका.
काल सतरा सप्टेंबर झाला आणि सतरा सप्टेंबरच्या माध्यमातून अ, सांगितलं गेलं की गॅजेटच्या पद्धतीने आम्ही नोंदी अ, ज्या आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात आले, त्या संदर्भात काय बोलणार आहेत तुम्ही?
कुणबी प्रमाणपत्र एक सुद्धा परभणीमध्ये नि गॅजेटनुसार दिले दिलेली नाही. काल काल पण कलेक्टर महोदय म्हणले की चालू आहे नोंदणी, पण कुठं चालू आहे? गॅजेट म्हणजे काय की बुवा कसं वंशावळ कुठं जुळती, कुठं नाव चूक व्हायले. आत्ताच आमचे गाववाले तट्टू जवळचे आले की बाबा तिथं बालाजी कुठं बाले लिहिले के, कारण निजामाच्या काळामध्ये हे लिहिणारे त्यांचे पी ए जे होते ते वेगळ्या जातीचे होते, तिथं उल्लेख जा नावा नावाचा उल्लेख हा चुकीच्या पद्धतीने जात होता. त्याच्यामुळं कुठंतरी गॅजेटचं चूक होत असं आणि तिथं कक्ष निर्मि निर्माण करावा, कारण इथं एक हुशार व्यक्ती, इथं अनुभवी व्यक्ती एक एक रूम स्पेशल रूम कलेक्टर ऑफिसला उभं करण्यात यावी. त्या संदर्भात आम्ही सकल मराठा समाज इथं आज आलेलो आहे.
अ, या संदर्भात तुम्ही काय सांगणार आहेत की जे आता समजा गॅजेट आहे, गॅजेटच्या पद्धतीने नोंदी दिल्या गेल्या आहेत का, किंवा काय वाटतं तुमचं मत काय?
आणखीन तरी त्या हैदराबादच्या गॅजेटच्या याच्या अनुषंगानं कुठल्याही पद्धतीची कारवाई करताना काही दिसलं नाही. आणि राहिला प्रश्न हे बाकीचं का काल हे काल कुठल्या म्हणजे मागचे दिलेत का काय हे आणखी त्याच्याविषयी एवढं काय आपण सांगू शकणार नाही. पण नवीन मला तरी वाटतं की बा कुणबी प्रमाणपत्र आणखी एकही जिल्ह्यामध्ये आणखी कुणालाही भेटलं नाही. तसं पाहता मराठवाड्यामध्ये सगळीकडं चालू झाले की प्रमाणपत्र देण्याच्या संदर्भामध्ये कारवाई चालू आहे, ट्रेनिंग चालू आहे, सगळी प्रशासकीय यंत्रणा चांगल्या पद्धतीनं कामाला लागली. पण हे परभणीलाच काय एवढी म्हणजे दिरंगाई करायला काही कळायला मार्ग नाही. त्या संदर्भामध्येच आम्ही आज या ठिकाणी आलो आणि त्याच संदर्भामध्ये या ठिकाणी निवेदन आम्ही दिलेलं आहे.
निवेदन दिलंय पण गॅजेटच्या अनुसार नोंदी नाही आहेत. या ठिकाणी ज्येष्ठ मंडळी सुद्धा आहेत. काय सांगणार आहे सर तुम्ही या आता सगळ्या तुम्ही निवेदन देण्यासाठी इथं पोहोचलेला आहात आणि काय मागण्या केल्या आहेत, काय बोललेला आहात तुम्ही?
आम्हाला गॅजेटच्या संबंधानं जे आहे तर हे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते सर्वसामान्यांना कसे उपलब्ध होतील की ज्यामुळे त्यांना काही गोष्टी शोधता येतील, तर ते कसे उपलब्ध होतील. इथं जर ऑफिस झालं तर त्यांना आम्हाला मागणी करता येईल आणि हे काही शासकीय जे काही कागदपत्र आहेत गॅजेटियरचे तर ते उपलब्ध होतील, तेव्हा आमचे जे काही मराठा बांधव आहेत ते त्याच्यात शोधतील आणि ते बाहेर काढतील आणि पुढेची प्रक्रिया होईल. पण ते आमच्यापर्यंत कागदपत्र सर्वसामान्यपर्यंत जर शासकीय उपलब्ध होत नसतील तर त्याचं पाहणं तर दूरच राहिलं आणि त्यामुळं ह्या पुढची प्रक्रिया आणखीन दुरापस्त राहते. तर आम्हाला जास्तीत जास्त ही जी काही नोंदी असलेली जुनी कागदपत्र आहेत ती मिळाली पाहिजेत. असं काही गाव आहेत, माझंच एक गाव आहे छोटं आहे, खानापूरतर्फे झरी. आमच्या गावाचे फक्त या ठिकाणी फेरफारचं एक रजिस्टर आहे तहसीलला, तिथं भूमी अभिलेखला नऊ तीन नऊ चारच्या नकला आहेत. याच्या पलीकडं कुठल्याही नोंदीची जुनी कागदपत्र सापडत नाहीत. आणि इथं तर म्हणलं जातं की जुनी कागदपत्र आणा आणि ऑफिसला म्हटलं तर म्हणतात आमच्याकडे ते कागदपत्र नाहीत, मग आणायचे कुठून? हा मोठा प्रश्न आमच्या पुढे आहे. म्हणून आम्हाला जुनी कागदपत्र जी आहेत ती कुठे आहेत ती आम्हाला उपलब्ध झाली पाहिजेत, तरच आमचा हा प्रश्न सुटेल. नसता जुनी कागदपत्र नाहीत आणि हे म्हणतात जुनी आणा, हा प्रश्न कुठेतरी निकाली काढावा किंवा त्याला पुढे नेण्याचा प्रयत्न करावा ही मी त्यांना विनंती करतो.
एकीकडे जर बघितलं तर काही ओबीसी नेते स्वतःला म्हणवणारे आहेत, ते सुद्धा विरोध करताना पाहायला मिळत आहेत. ओबीसी नेत्यांचा विरोध होतो आहे या गॅजेटच्या संदर्भात सुद्धा आणि ठिकठिकाणी मोर्चे सुद्धा निघत आहेत. त्या संदर्भात तुम्ही काय सांगणार आहे?
मराठा समाजानं आम्ही नेहमी सांगत आलो, गेल्या कित्येक वर्षापासून जरांगे पाटील पण सांगत आले की आमची रेष कमी करण्यापेक्षा तुम्ही तुमचं काय आहे तर ते म्हणणं मांडा, आम्ही आमच्या मागण्या मांडतोय. कायम सातत्यानं मी नेहमी सांगत असतो की बाबा मराठा समाजानं अठरा पगड जातीला जगवण्याचं काम गेल्या कित्येक आपल्या आज्या पंजाने याला सांभाळलं. बहात्तरच्या दुष्काळात कणग्याचे कणग्या रिकाम्या केल्या, ह्या अठरा पगड जातीच्या समाजाला सांभाळलं. पण यांनी कुठंतरी आता नेमकंच कुठंतरी आम्हाला जरांगे पाटलाच्या माध्यमातून हे कुणबीचे दारं उघडे झालेत, हैदराबाद गॅजेट हे सगळ्या गोष्टी माहीत झाल्यात आणि नेमकंच कुठंतरी आता ह्या मराठा समाज कुणबी कुणबी तर पहिलाच आहे, पण आता कुठंतरी ओबीसी प्रवर्गात जातोय. तर याची पोटदुखी पोट दुखण्याचं किंवा पोटसूळ उठण्याचं कारण मला तरी वाटतं काही हे नाही आहे. त्यांनी त्यांचं पाहावं, आम्ही आमचं बघू काय करायचं ते.
या ठिकाणी अ, तरुणसुद्धा आहेत. माऊली, या पुढे एकदा मला, अ, कारण या सगळ्या गोष्टीवरती जे विरोध होतोय नेत्यांचा, त्या संदर्भात काय बोलणार आहे?
खरं तर अ, नेते विरोध करतायत त्यांच्या त्यांच्या दुकानदारी चालवण्यासाठी. सर्वसामान्य ओबीसी म्हणा की सर्वसामान्य समाजातला कुठलाही घटक हा मराठा समाजाला कधीच कधीच विरोध करत नाही. याचं कारण असं की डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे मराठा समाज हा सामंजस्याने सगळ्या समाजाला सांभाळतो. आता राहिला विषय नेत्यांचा, आता जर त्यांना त्यांच्या दुकानदाऱ्या चालवायच्यात तर आता काहीतरी बोललं पाहिजे आणि कुठंतरी विरोध केला पाहिजे, कुठंतरी समाजाचं अं, म्हणजे जातीय तेढ निर्माण होईल अशा पद्धतीने वागलं पाहिजे, अशीच अं, काही नेत्यांची भूमिका चालू आहे सध्या.
अ, या ठिकाणी परत अ, या सगळ्या गोष्टीवरती आपण बोलतोच आहोत. आज अ, निवेदन देण्यासाठी प्रत्येकानं एकमेकांना, म्हणजे तुम्ही सगळे कसे एक एका जागेवरती या ठिकाणी आलाय?
कारण आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि मनोजदादांनी हा जो लढा उभा केलेला आहे, हा द- दादाने जो लढा उभा केला आहे हा निस्वार्थी लढा आहे. आणि दादा कुणासमोरही मॅनेज झाले नाही, कुठं झुकले नाही आणि दादा हे एकनिष्ठ राहिले. या सर्वांचा दादावर एवढा विश्वास आहे की स्व भगवंतानंतर देवावर जेवढी या मराठा समाजाचीच अठरा पगड समाज हिंदू धर्माची जेवढी श्रद्धा आहे तेवढी मराठा समाजाने दादाला एक दैवतच मानलेलं आहे. दादांचा जो जो आदेश असेल, आम्हीच नव्हे, आम्ही एवढेच मावळे नाही तर संपूर्ण महाराष्ट्र दादांच्या हाकेवरती कोण्याही टायमाला कोणत्याही वेळेला तत्पर राहील.
बांधवांनो, हे पाहतोय मराठा समाजाच्या ज्या काही मागण्या होत्या त्या संदर्भात जर बघितलं, कक्ष उभारला गेला नाही आहे आणि अ, ज्यावेळेस व्हॅलिडिटी केली जाते त्या संदर्भात सुद्धा पैसे मागितले जातात अधिकाऱ्यांकडून. अशा अनेक मागण्या घेऊन कलेक्टर ऑफिसच्या अ, ठिकाणी या ठिकाणी हे सर्व मराठा बांधव निवेदन देण्यासाठी पोहोचले होते. आणि आपण पाहत आहे Uday News आणि Uday News या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.